BRSच्या सुकाणू समिती सदस्य घनश्याम शेलार यांनी BRSला सोडचिठ्ठी देत काँग्रेसचे विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. दरम्यान शेलार यांना योग्य संधी देण्याचं आश्वासन आमदार थोरात यांनी याप्रसंगी दिलं. शेलार यांनी बुधवारी संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात बोलताना आमदार थोरात म्हणाले की घनश्याम शेलार हे संघर्षशील नेते आहेत. सामान्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम त्यांनी नेहमीच केलं आहे. मात्र शेलार यांची संधी अनेकदा हुकली. आता ते योग्य ठिकाणी आले आहेत. आम्ही आमच्यासोबत राहिलेल्या कोणावरही अन्याय होऊ दिला नाही. भविष्यात घनश्याम शेलार यांना देखील योग्य संधी मिळवून दिली जाईल असं आश्वासन आमदार थोरात यांनी दिलं. तर याप्रसंगी बोलताना घनश्याम शेलार म्हणाले की गेली 4 दशके तालुक्यातील प्रश्नांसाठी संघर्ष करत आहे. विधानसभा हेच कायम माझे ध्येय राहिले आहे. मात्र सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यानं अनेक ठिकाणी फक्त बदनामीच वाटायला आली आणि त्यातून निर्णय घ्यावे लागले. आता काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेसकडून संधी मिळण्याची अपेक्षा आहे.
नेत्याशी बोलून आला होता अशी माहिती काल होती.
नाही, बाळासाहेब थोरात साहेबांचे आणि माझे हे पहिल्यापासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. बाळासाहेब थोरात साहेबांशी माझी चर्चा निश्चितपणानं अनेक वेळेस झाली. थोरात साहेब मला नेहमीच म्हणायचे की तुम्ही काँग्रेसमध्ये आहे, तुमच्यासारखा कार्यकर्ता काँग्रेसमध्ये असला पाहिजे. एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एका याच्यासाठी नगरला ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना एकाने माझी ओळख करून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं मी त्यांना ओळखतो, योग्य माणूस अयोग्य पक्षात आहे, एवढंच त्यांनी ते वक्तव्य एक त्यावेळेस केलेलं होतं. आणि त्यांचं म्हणणं होतं की मी पक्षात यावं.
मग तुमचा निर्णय अगोदर झाला होता, तरी सुद्धा तुम्ही कार्यकर्त्यांना आपली मतं मांडायला लावली.
आज
मग एका अर्थानं तुम्ही कार्यकर्त्यांना अंधारात ठेवले असं म्हणता येईल का?
माझा निर्णय अगोदर झालेलाच नव्हता. माझा निर्णय आजच झाला. आज झाला तो पण थोरात साहेब आल्यानंतर झाला. आणि त्याहीपेक्षा मला वाटतं सगळेच पत्रकार होता आपण, सगळ्यांच्या साक्षीनं कार्यकर्त्यांची आपण मतं घेत होतो आणि कार्यकर्त्यांनी देत असताना स्वच्छपणानं मतं दिले. आता त्याच्यातले एक 4-5 कार्यकर्ते की तुम्ही लोकसभा निवडणूक केली पाहिजे असं मांडलं, मात्र मला काँग्रेस पक्षात प्रवेश करावा अशी सूचना करणारे 70% लोक होते. बाकीच्यामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटात प्रवेश करावा अशी सूचना होती. मला अन्य कुठं प्रवेश करावा अशा प्रकारची सूचना कुठल्याही कार्यकर्त्यांनी केलेली नाही.
लोकसभा संदर्भात आता इथून पुढे रणनीती कशी राहील लोकसभा निवडणुकीसंदर्भात? इथून पुढं
रणनीती काय? महाविकास आघाडीचा उमेदवार लोकसभेत पाठवायचा एवढीच रणनीती, दुसरी काय त्याला रणनीती असते?
म्हणजे आपण दुसऱ्या उमेदवार दिला तरी आपण त्याचं काम करणार नाही.
कोण दुसरा उमेदवार?
महाविकास आघाडीने जर आपल्याला सोडून दुसऱ्याला उमेदवार दिली.
उमेदवार जाहीरच झाला लंके जाहीर झाला ना, जाहीर झाला.
दोन्हीही पक्षाचे आज प्रमुख जे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे जे विद्यमान खासदार आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निलेश लंकेंची घोषणा केलेली आहे.
जसं म्हणायचं की राहुल दादांवर मगाशी भाषणात आपण काही थोडेफार आरोप केले, त्या संबंधी आता महाआघाडीत ते देखील आहेत आणि तुम्ही देखील आहेत, एकत्र मिळून तुम्ही महाविकास आघाडीचा जो उमेदवार आता निलेश लंके आहेत त्यांचा प्रचार करणार का असं मला म्हणायचं.
राहुल जगतापांवरती महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष एक जीवानं एक दिलानं महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काम करणार आहेत.
सगळे. आणि कोणी नाही केलं तर ते पक्षाकडे, उमेदवाराकडे, सगळ्यांकडे नोंद होत असतील. माझ्या राजकीय जीवनात मात्र एक नक्की आहे, मी एखादी दिशा ठरवल्यानंतर त्या दिशेच्या व्यतिरिक्त निर्णय माझा कधी होत नाही, कधीच होत नाही. जो होतो तो थेट सांगून निर्णय होतो. मला आत बाहेर मला कधी जमलेलं नाही, माझ्या आयुष्यात ते मी केलेलं नाही. मी स्वच्छपणाने एकच सांगतो की आता काँग्रेस पक्षातले जे पहिले सगळे नेते आहेत, माझ्याबरोबर असणारे सगळे जे कार्यकर्ते आहेत, आम्ही सगळे एक दिलानं महाविकास आघाडीचा धर्म पालन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार निलेश लंके जे आहेत त्यांना या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहणार आहे.
याप्रसंगी मनोहर पोटे, दीपक भोसले, शरद पवार, सुनीता दरोडे, ॲडव्होकेट बाळासाहेब पवार आदींची भाषणं झाली. सुदाम पवार, विठ्ठलराव काकडे, हेमंत ओगले, दत्तात्रय गावडे, संजय लाकूडझोडे, उत्तमराव नागवडे, संजय आनंदकर, स्मितल वाबळे आदी याप्रसंगी हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.